व्यवस्थित बघावा. आपण PDF देखील, PDF फॉर्मॅटमध्ये देखील माहिती जी आहे DPRची ती उपलब्ध करून देऊ, जेणेकरून नागरिकांना अजून स्पष्टता येईल. बरेचसे विषय जे मांडले गेले ते ऑलरेडी या आराखड्यामध्ये अंतर्भूत झालेले आहेत. 200 एकरवरती काय करणार असा प्रश्न काही लोकांनी विचारला. खरं तर आधीच्या आराखड्याच्या बाबतीत चर्चा करत असताना आणि आता देखील आपण सांगितलं होतं की आपली अपेक्षा अशी आहे की रोज किमान 1 लाख तरी भाविक आपल्या आईच्या दर्शनाला यावे आणि आलेले जे भाविक आहेत त्यांच्यापैकी एक 10% तरी लोकांनी इथे राहावं. आपल्या तुळजापूरमध्ये 1-2 दिवस जर भाविक राहू शकला कुटुंबासह तर स्वाभाविकच आहे की इथल्या अर्थकारणाला प्रचंड चालना मिळणार आहे. आणि आमचा साधारण अंदाज आहे की 20-1 हजार तरी भाविक पुढच्या काळामध्ये कुठल्याही एका दिवशी रात्री मुक्कामाला तुळजापूरला राहतील आणि त्या अनुषंगाने आपल्याला सोय करायची आहे. म्हणजे 20,000 भाविक राहायचे म्हटलं आता स्वाभाविकच आहे की त्या अनुषंगाने आपल्याला रूम्सची सोय करावी लागेल. जे आपले पुजारी आहेत ज्यांच्या घरी भाविक राहतात बऱ्याच वेळेस त्यांची गैरसोय होत असते, जागा कमी असते. त्यामुळे या 200 एकरच्या आराखड्यामध्ये पुजाऱ्यांसाठी बंगले आणि त्याचबरोबरीने भाविकांची राहण्याची सोय अशा पद्धतीने ते नियोजन जे आहे ते केलं जाणार आहे. काही वेगवेगळ्या ठिकाणी हे शिफ्ट करावं असं सांगण्यात आलं. तर मी तुमच्या सर्व सहकाऱ्यांना, सर्व नागरिकांना विनंती केली आहे की तुम्हाला जर इतर कुठे काही जागा उपलब्ध असेल या प्रकारची तर आपण आम्हाला सांगा. त्यांनी काही सुचवलं आहे कुठलं ह्याचं काय म्हणतं भात शेतीचं भात संशोधन केंद्र वगैरे असं काही सुचवलं आहे, त्याच्याबद्दल थोडासा विचार देखील केला जाईल. पण माझी आग्रहाची विनंती सर्वांनाच आहे की हा आराखडा करत असताना सगळ्यांनी सकारात्मकता दाखवावी. कोणावरती काही जबरदस्ती किंवा अन्याय काही होणार नाही. मुद्दाम जर कोणी काही खोड्या करत असेल तर मात्र ते देखील योग्य राहणार नाही. सर्वांनी सहकार्य करावं अशी पुनश्च मी विनंती करतो.
दादा, एवढं मोठं काम आहे विकासाचं, राजकारण होताना थोडंफार दिसतंय आपल्याला.
नाही, आता इलेक्शन झालंय म्हटल्यानंतर स्वाभाविकच आहे बऱ्याच जणांची इलेक्शन लढण्याची इच्छा असणार, राजकारण तापणार, हे सगळं बरोबर आहे. पण आपल्याला आपल्या केंद्र सरकारने पैसे उपलब्ध करून दिलेत, आपल्याला राज्य सरकार जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये निधी देतोय. केंद्र आणि राज्य सरकारची ताकद आपल्या पाठीशी आहे. आपल्या पंतप्रधान महोदयांनी आपल्याला रेल्वे दिली आहे, लवकरच रेल्वे इथे येणार आहे. आपले गृहमंत्री अमित शाह साहेबांनी तर वैश्विक दर्जाचं धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून तुळजापूर विकसित करू हा शब्द आपल्याला दिला आहे. त्यामुळे एवढं सगळं आपल्या पाठीशी बळ असताना तुळजापूरकरांनी देखील इतर काही विषय जे आहेत ते बाजूला ठेवून ही जी संधी आहे एक वेगळा इतिहास निर्माण करण्याची, ही संधी त्यांनी सोडू नये.
काही लोक खासदारांना
त्याच्याबद्दल मी काय बोलू?